कल्याण डोंबिवली महानगरपालिका, इनरीड लायब्ररी, सार्वजनिक वाचनालय, पपायरस यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात येतोय. या उपक्रमाअंतर्गत महापालिका मुख्यालयात पुस्तक प्रदर्शन भरवण्यात आलंय. या पुस्तक प्रदर्शनात सवलतीच्या दरात पुस्तकांची विक्री केली जाते. मंगळवार आणि बुधवार असे दोन दिवस हे पुस्तक प्रदर्शन सुरू राहणार आहे. वाचन संस्कृती समृद्ध व्हावी, आजच्या पिढीमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी हा उपक्रम महापालिकेने सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सुरू केलाय. या पुस्तक प्रदर्शनात रामायण, महाभारत, दलित साहित्य, शिक्षण संदर्भातील पुस्तक, ग दि माडगुळकर, इरावती कर्वे आदी लेखकांसह सुमारे ऐंशी प्रकाशकांची तब्बल तीन हजार पुस्तकं ठेवण्यात आली आहेत. आज पहिल्याच दिवशी या पुस्तक प्रदर्शनाला वाचकांनी चांगलाच प्रतिसाद दिसा दिल्याचा पाहायला मिळालं.
सो मराठी भाषा संवर्धनानिमित्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनेही आम्हाला एक इथे पुस्तकं मांडण्याची आणि विक्रीची संधी दिली आहे. तर एनरेड लायब्ररी, सार्वजनिक वाचनालय आणि पपायरस या तीन आम जणांनी मिळून आम्ही इकडे एक स्टॉल मांडलेले आहेत पुस्तकांचे आणि विविध पुस्तकं आम्ही वाचकांसमोर आणून ठेवतो आहे आणि त्यांना एक वाचनाची गोडी निर्माण करतो आहे त्यांच्यामध्ये आणि त्यांच्याशी एक वेगवेगळ्या पद्धतीनं संवाद साधतो आहे की वाचन का महत्त्वाचं आहे आणि मोबाईल आणि या सगळ्या गोष्टी बा बाजूला सारून वाचन समृद्ध कसं व्हावं यासाठी आम्ही सगळेच जणं मिळून प्रयत्न करतो आहे. सो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे धन्यवाद की त्यांनी आम्हाला ही संधी दिली.
कुठली कुठली पुस्तकं या ठिकाणी आहेत? रामायणाच्या काही पुस्तकांना काही मागणी आहे का या ठिकाणी?
आत्ता ताज्या घडामोडींप्रमाणे लोकांना रामायण, महाभारत या सगळ्या गोष्टी आवडताना दिसत आहेत आणि त्याच्याबद्दल अधिक जागरूकता निर्माण झालेली आहे. त्याच पद्धतीने सेल्फ हेल्प, इरावती कर्वे, ग दि माडगुळकर या मोठ्या लेखकांचे पण इकडे खूप सारे पुस्तकं आत्ता विकली गेलेली आहेत आणि दलित साहित्य, शिक्षणा संदर्भातल्या भरपूर पुस्तकं, वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य ची डिमांड इथे दिसता म्हणजे दिसून येत आहे.